नमस्कार. तर मी रोज सकाळी माझ्या सोसायटीमध्ये चालायला जाते, वॉक करते. मला डॉक्टरांनी सांगितलं आहे, because माझं स्लिप डिस्कचं ऑपरेशन झालं, एक महिना झाला, 11 तारखेला झालं होतं मागच्या महिन्यात. नेमकं असं होतं, माझा वॉक करण्याचा टाईम आणि जी कचऱ्याची गाडी असते तिचा टाईम ऑलमोस्ट सारखा असतो. तर जेव्हा मी राऊंड मारत असते, कचऱ्याची गाडी जेव्हा मी पास करते, खूप घाणेरडा स्मेल येतो, त्याच्यामुळे मी नाक असा हाताने दाबून धरून गाडी क्रॉस करते. सोसायटी मोठी असल्यामुळे मी राऊंड मारत असताना 2-3 वेळेस गाडी मला क्रॉस होते आणि प्रत्येक वेळेस मी नाक दाबून धरते. गेल्या 8-10 दिवसापासून मी वॉक करायला लागली आणि हे रोजचंच झालं असं म्हणायला काय हरकत नाही. आणि आज असं काही घडलं की मला स्वतःलाच लाज वाटली असं म्हणायला काय हरकत नाही स्वतःची. जेव्हा मी राऊंड मारत होते आमच्या सोसायटीच्या कॉर्नरला, त्या सगळे भाऊ जे त्या गाडीवर काम करतात त्यांनी तिथे गाडी उभी केली आणि जस्ट गाडीच्याच खाली तिथे नळ आहे, नळाला हातपाय धुवून ते तिथे जेवायला बसले होते. आणि आज मी गाडी क्रॉस करत असताना मला नाकावर हात ठेवायची लाज वाटली. कारण का की मी विचार केला, ही जी घाण हे रोज घेऊन जाता, ही घाण कोणाची आहे? ही घाण आपली आहे. आपण सगळे लोक, सोसायटीतले सगळे लोक जो काही कचरा टाकता, जी काही घाण टाकता, ते हे सगळे घेऊन जाता. आणि ते बिचारे त्या गाडीच्या जवळ जेवायला बसले, त्यांना वास नसेल येत का? ते तर कंटिन्यू त्या गाडीबरोबर असता, त्यांना वास नसेल येत का? ते पण आपल्यासारखेच आहे, तरी पण त्यांना हे करावं लागतं पोटासाठी. आणि हे सुद्धा मी प्राऊडलीच सांगेल तुम्हाला की मी नेहमी कचरा टाकताना खूप काळजीपूर्वक ओला कचरा सेपरेट, कोरडा कचरा सेपरेट टाकते. कधी काही माझ्या घरात काचेची वस्तू फुटली तर मी सेपरेट पॅक करते आणि ती कचऱ्यात मिक्स करत नाही. कधी काही एखाद्या पुड्याची मी स्टेपलरची पिन काढली तर त्या एका स्टेपलरच्या पिनला मी टिशूमध्ये व्यवस्थित एक छोटीशी पुडी बांधून मगच ती थ्रो करते सुक्या कचऱ्यामध्ये, जेणेकरून ती पिन कुणाला लागू नाही. परंतु खूप वाईट वाटतं हे सांगताना, इवन आमच्या सोसायटीतही हे घडतं की अनेक लोक ओला कचरा सुका कचरा मिक्स करून टाकतात, तर असं नाही केलं पाहिजे. ते आपल्या सगळ्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी खूप गरजेचं आहे की आपण प्रत्येकाने ओला कचरा आणि सुका कचरा हा सेपरेट ठेवला पाहिजे आणि हाच विचार केला पाहिजे की जो आपला हा कचरा घेऊन जातात ते सुद्धा आपल्यासारखे माणसंच आहेत, असा विचार केला पाहिजे, असंच मला वाटतं.